नमस्कार, मी vaibhav patil आपल्या चॅनलवर आपलं स्वागत करतोय. तर चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या हिंदू धर्मातील पवित्र असा श्रावण महिना आणि या श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आपण आवरे येथील असणाऱ्या शिवमंदिरात चाललो आहोत. तर आजचा ब्लॉग हा नक्की पहा आणि तिथे कशा प्रकारे आरती वगैरे होते ती नक्की पहा.
तर दहा मिनिटात आपण मंदिरात पोचलेलो आहोत आणि खूप असे सुंदर तलावाच्या बाजूला हे भोलेनाथाचं मंदिर आहे, आपण बघू शकता. आपल्या लाडक्या भोलेनाथाचं दर्शन घेण्यासाठी ही मुलं शाळेत जाण्याआधी इकडे आली आहेत. हे बघून खूप असं बरं वाटलं. मंदिराच्या कक्षेत आल्यावर मंदिरात प्रवेश करताना प्रथमच पहिलं दर्शन हे नंदीचं होते.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत गावंड सर आहेत आणि आवरे गावाबद्दल आपल्याला माहीत असेल की आवरे गावाचा इतिहास खूप जुना असा आहे, तर त्याबद्दल थोडक्यात सांगतील हे गावंड सर.
ओम नमः शिवाय. मित्रो, या आवरे गावामध्ये bholenath mandir हे एक प्राचीन मंदिर असं आहे. आज तगायत आमचे जे वाड व वडिलोपार्जित जे लोक आहेत ते या ठिकाणी या शिवाची भक्ती नेहमीच करत आलेले आहेत आणि तीच परंपरा आज आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. श्रावणी महिन्यामध्ये दर सोमवारी इथं आरती होते. याशिवाय प्रत्येक सोमवारी इथं संध्याकाळी सुद्धा आरती केली जाते. या गावचे शिवभक्त जे आहेत ते अतिशय निष्ठेने या ठिकाणी येत असतात. ही परंपरा आहे. या हा जो हे जे स्वयंभू मंदिर आहे या स्वयंभू मंदिराला फार अशी प्राचीन परंपरा आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तर आपल्यासोबत आमचे आदरणीय निवास गावंड सर आहेत. तर सर, आपल्या हिंदू धर्मात खूप अशी मंदिरे आहेत की ज्यांचा एकमेकांशी भरपूर असा संबंध आहे. उदाहरणार्थ कोल्हापूर येथील असणारं महालक्ष्मी मंदिर आणि तिरुपती बालाजी मंदिर, कार्ल्याचं एकविरा मंदिर आणि आपल्या इथे असणारं Bramhandev आचं मंदिर.
तसेच असे समजलं जातं की हे महादेवाचं मंदिर आणि Gulsunde इथे असणारं शिवमंदिर यांचा एकमेकांशी काहीतरी संबंध, Mystery आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगू शकता?
नक्कीच हिंदू संस्कृती जी ही महान आहे, त्याच्यामध्ये देवदेवता जे आहेत आपल्या यांना कारण अनन्य साधारण महत्त्व आहे. आणि आपण जो आता प्रश्न विचारला त्याचा सहसंबंध म्हणजे जशी कोल्हापूरची महालक्ष्मी याचा तिरुपती बालाजी याच्याशी संबंध आहे, तसंच हे जे आवरे मंदिर आहे एकोणीसशे सतरा साली ज्यावेळेस या ठिकाणी काही समाजकंटकांनी ह्या शिवपिंडावर या ठिकाणी गो गोहत्या करण्यात आली, त्यावेळेस इथलं जे काही शिवपिंड जे आहे म्हणजे हे देवस्थान जे आहे हे इथून म्हणजे प्रतिस्थापना म्हणजे Gulsunde येथं गेलं. आणि खरंच ह्या शिवमंदिराचा सहसंबंध जो आहे हा सहसंबंध Gulsunde येथील सिद्धेश्वर bholenath मंदिराशी आहे. आणि आमचे शिवभक्त जे आहेत हे सिद्धेश्वर मंदिरा ठिकाणी नेहमीच जात असतात आणि अशा प्रकारची ही एक आख्यायिका आहे. धन्यवाद.
शिवाच्या सानिध्यामध्ये आलो तर त्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात. आणि खरंच आज ह्या शिवमंदिरामध्ये या सर्व शिवभक्तांची मांदी यादी आलेली आहे. हे आवरेगाव, आवरेगावाचा इतिहास हा तसा आगळा वेगळा आहे. इसवी सन पूर्व आठशे ताम्रपटामध्ये प्रथम राजा पुलकेशी यांनी हे आवरे व पिरकोन हे गाव अध्ययन ब्राह्मण करताना दान दिलं आणि तोच म्हणजे आजचा आवरे गाव होय. आणि त्या कथा बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे त्याची सत्यता जी आहे ती प्रत्येक शिवभक्ताला आलेली आहे. इसवी सन पूर्व एकोणीसशे सतरा साली या मंदिरामध्ये काही समाजकंटकांनी ज्यावेळेस ह्या शिवलिंगावर गोहत्या करण्यात आली त्यावेळेस इथं हे शिवलिंग जे आहे हे शिवलिंग याचा प्र-, प्रकोप आपण म्हणतो, कारण ज्यावेळेस जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं त्यावेळेस अ, अ, म्हणजे काही गावकऱ्यांनी हे शिवलिंग खोदण्याचा प्रयत्न केला, एक आठ ते वीस फूट पर्यंत खोदण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या शिवलिंगाचा अंत काही सापडला नाही. शेवटी गुलालाचे लोट जे आहेत ते लोट येऊ लागले आणि, अ, गावकऱ्यांनी ते काम जे आहे ते काम मात्र या ठिकाणी थांबवलं. अशा प्रकारे अनेक कथा ज्या आहेत ह्या मंदिराशी निगडीत आहेत, तर मी तुम्हाला सर्व सांगणारच आहे. धन्यवाद.
शिवचंद्रमौली फणींद्र माता मुकुटी धनाली.
कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विना शंभो मज कोण तारी, मज कोण तारी, मज कोण तारी. बम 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 डमरू वाजे,
बम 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 डमरू बाजे, बम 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 डमरू बाजे.
हरि ओम जटा ज्योत श्री त्रिशूल डमरू, जटा ज्योत श्री त्रिशूल डमरू.
जटाजूट श्री त्रिशूल डमरू हर, जटाजूट श्री त्रिशूल.
जय जय शिव हरि ओम.
हरि ओम जय जय शिव हरि ओम, हरि ओम जय जय शिव हरि ओम, हरि ओम जय का शंकरा, आ नाम तुझे परवे का शंकरा. लागला छंद हा लागला, छंद हा लागला पंढरीचा, छंद हा लागला पंढरीचा.
त्रिभुवनी जो उदार भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर.
भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर, भोळा राजा शिवशंकर.
शंकरा जो चित्ती जया वासना, जो चित्ती जया वासना,
जो चित्ती जया वासना, जो चित्ती जया वासना.
राजा शिवशंकर भोळा. ओम नमः शिवाय.
कैलास राणा
शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झराळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी तुझवीन शंभो मज कोण तारी शिवरापहारी तुझवीन शंभो मज कोण तारी भयानक भीमा कराल नग्ना लीला विनोदे करिकाम भग्न श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे. शंभो सोडू नको, ओ शंभो सोडू नको, ओ शंभो सोडू नको. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. देवा तुला विसरना भावा माळ मुक्ता फळाची जय देव जय जय देव जय देव जय मंगल माळ मुक्ता फळाची जय देव जय जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान पूर्ती जय देव जय. चंदनाची उडी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा दोबरा गुणगुंजी पुरे चरणी घागरिया जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. बोल बोल पीतांबर जय देव जय. जय जय रघुवीर समर्थ.
मध्ये नव्हे तर या ठिकाणी ह्या मंदिराचा महिमा जो आहे तो असंख्य असे शिवभक्त जे आहेत हे दूर अंतरचा पल्ला जो आहे पार करून या ठिकाणी येत असतात, नेहमीच येत असतात आणि ह्या शिवाचे आशीर्वाद जे आहेत हे आशीर्वाद घेत असतात. अशाच प्रकारचे श्रद्धा जी आहे ही श्रद्धा श्रद्धा ही ह्या आवरेगावची दोन पवित्र तीर्थस्थाने होय. एक आवरेगावची दक्षिण काशी म्हणून संबोधलं जाणारं Bramhandev मंदिर आणि स्वयंभू सिद्धेश्वर श्री Bholanath mandir हे आवरेगावचं एक श्रद्धास्थान म्हणावं लागेल. आणि या ठिकाणी आपण मंदिरात पाहिलं तर शिवभक्तांची मांदियाळी येत आहे आणि खरंच ह्या भोलेनाथावर सर्वांची श्रद्धा आहे, सर्वांचा विश्वास आहे. आणि आज जो आरतीचा आपल्याला या ठिकाणी मान मिळाला तो Sainagar cricket team Aware. पहिली शिवमंदिराला फरशी बसवण्यात आली बाजूची, ती ह्या साईनगर क्रिकेट टीमच्या वतीने या मंदिराभोवताली सभोवताली फरशी बसवण्यात आली होती. या साईनगर टीमचा मी श्रावणी सोमवार आरती समूहातर्फे या ठिकाणी स्वागत करीत आहे की आपण या शिवभक्तांचा आपण आपला हस्त शुभ हस्ते यथोचित मान आणि सन्मान करायचा आहे.
सर्वांचं अभिनंदन.
खरंच या ठिकाणी आपण आला त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची उत्तम अशी सेवा जी आहे ही सेवा दिलेली आहे आणि खरंच आपल्या हाताची जादू जी आहे ती जादू आम्हाला पाहायला मिळाली. त्यानंतर या संपूर्ण आरतीचं चित्रीकरण जे आहे ते युट्यूबच्या माध्यमातून पोहोचवणार आहे आणि माझा विद्यार्थी आहे, मी फक्त त्याला एक फोन केला की ये, तर तो लगेच अति वेळेवर उपस्थित राहिला. तर vaibhav patil यांना विनंती करत आहे की आपण सुद्धा आपला यथोचित मान आणि सन्मान घ्यायचा आहे. मी पुन्हा एकदा अमित म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करीत आहे की वैभव जी पाटील यांचा आपण यथोचित मान आणि सन्मान करायचा आहे. ही आरतीची परंपरा जी आहे ही परंपरा अशीच राहावी अशीच मनोमन इच्छा आणि सतत या भोलेनाथाच्या भोलेनाथाजवळ मागण्यासाठी.
या ठिकाणी आम्हाला मोलाचे योगदान देतात निवास सर, त्यांचे स्वागत करण्यात येत आहे.
तर आपल्यासोबत अमित दा दादा आहेत. तर आवरे गावाच्या इतिहासाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ओम नमः शिवाय. आवरे गावाचं स्वयंभू शिव मंदिर पुरातन कालापासून आवरे गावात स्थित स्वयंभू शिव मंदिर आहे. या शिवमंदिरात सर्व भाविक या पंचक्रोशीतले येत असतात. ज्याप्रमाणे आपली काही मनोकामना असते ती मागण्यासाठी भोलेनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन त्या शंभर टक्के पूर्ण होत असतात आणि त्यामुळे भाविकांची गर्दी वर्षानुवर्ष वाढत चालली आहे. आणि दरवर्षी श्रावण महिन्यात ह्या मंदिरात भोलेनाथाची काकड आरती होते आणि दर सोमवारी महाआरती होते. या महाआरतीचे गाव गावातर्फे एक आरती समूह निवडलेला आहे. त्या आरती समूहाने भोलेनाथाच्या चरणी यावर्षी एक सु स्तुत्य उप उपक्रम चालू केला आहे. त्यामध्ये तरुण पिढी जी मोबाईलच्या नादात इतर ठिकाणी भरकटत चालली आहे ती ह्या उपक्रमामुळे कुठेतरी देवभक्तीला आमच्या स्वयंभू आवरे गावाच्या इतिहासाबद्दल माहिती करून घेते आणि श्रद्धेने निष्ठेने इथे येऊन पूजा आरती करते आणि एक मार्गदर्शन देण्याचं कार्यसुद्धा या आरती समूहातर्फे होत आहे. आणि भोलेनाथाची गाथा खूप वर्षापूर्वीची महान आहे आणि इथे प्रत्येक भाविक मनोपा मनापासून येऊन मनोभावे पूजा अर्चा करत असतो. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. खरोखर आवरे गावातील हा Bholanath mandir जो पुरातन कालापासून आहे आणि याच्यात एक अनुभव आलेला आहे काही शिवभक्तांना. बाजूला एक लाईट लाईटचा पोल आहे, त्याच्यावरून एक माणूस काम करताना पडला. तो होता गोवर्णी गावचा प्रवीण म्हात्रे त्याचं नाव होतं. खरोखर एक दृष्टांत त्याला भोलेनाथ असा दिला की असं गेले जमा होता, पण त्याला भोलेनाथांनी आहे ना दुसरा वरदान दिलेलं आहे. आणि एक आवरेगावातील महाशिवरा महाशिवरात्री सण हा मोठ उरण तालुक्यात पूर्ण मोठी मानाची पालखी मानला जातो. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तर आजचा ब्लॉग आपल्याला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय भोले.